नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दौऱ्याआधीच त्यांच्या पक्षाला सर्वात मोठा दणका. मुख्यमंत्र्यांची सभा होण्या अगोदरच काही तास उद्धव ठाकरेंनी 3 तालुके फोडत नगराध्यक्षांसह जवळजवळ 16 नगरसेवकांचा झालाय शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. शिंदेंना सभा होण्याआधीच सर्वात मोठा धक्का. बघूया सविस्तर बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आज होणाऱ्या सभेतील प्रचाराच्या पूर्वसंध्येलाच धाराशिव शहरात शिंदेगटाला सर्वात मोठा धक्का बसलाय. यावेळी नगराध्यक्ष सुवर्णा मुंडे तसेच त्यांचे पती तथा माजी नगरसेवक असलेले सागर मुंडे यांच्यासह जवळजवळ 16 नगरसेवकांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या सोहळ्याला जिल्हाप्रमुख तथा आमदार कैलास पाटील उपस्थित होते. शिंदेगटातील असंतोषाची ठिणगी आयात उमेदवार दिल्यामुळे लागले असून त्याचा थेट परिणाम पक्षांतरातून दिसून येत आहे. शिंदेगटाचे या प्रमुख नेत्यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यामुळे मतदारसंघात मोठी चर्चा रंगली आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या सभेच्या काही वेळापूर्वीच हा प्रवेश झाल्यामुळे सध्या सभेची उद्धव ठाकरेंनी हवाच काढल्याची चर्चा आहे. ज्या ज्या भागात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जातील त्या त्या भागातून हे प्रवेश सोहळे होत राहतील असं संजय राऊत यांनी म्हटलंय. प्रवेश सोहळ्यामध्ये नगरसेवक सागर मुंडे, नगरसेवक नंदू हसलमल, नगरसेवक बाबूभाई बागरे, नगरसेवक शंकर वाघमारे, नगरसेवक शफीक काजी, नगरसेवक मनीष पुरी इत्यादींसह जवळजवळ 5000 पदाधिकाऱ्यांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याने शिंदे गट धाराशिव जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये रिकामा झाल्याची चर्चा आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री शिंदे यांची आज धाराशिवमध्ये सभा आहे, मात्र सभेपूर्वी हा बसणारा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. आपणास काय वाटतंय, या प्रवेशावरती उद्धव ठाकरे आता शिंदेंना भारी पडत आहेत का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.